आयान कारखान्याने रोखून धरलेले पेमेंट आता होत नसल्यामुळे प्रकाशा येथे शेतकऱ्यांची बैठक संपन्न. पेमेंट अदा न झाल्यास कारखाना बंद पाडण्याचा दिला इशारा. प्रकाशा येथील संत दगा महाराज सभागृहात ऊस उत्पादक 300 शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी की ज्यांनी आयान साखर कारखान्याला गेल्या वर्षी ऊस दिला होता, असे शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीचे नेतृत्व नर्मदा बचाव आंदोलनाचे रामभाई पाटील यांनी केले. या बैठकीत गेल्या वर्षी शेतकऱ्यांना या कारखान्याच्या वतीने 200 रुपये पेमेंट अदा करण्यात आलेले नव्हते. मात्र वारंवार हे पेमेंट अदा करण्यात येईल असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत होते. मात्र वर्ष उलटून देखील यावर ठोस निर्णय न झाल्याने ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यात विविध विषयावर चर्चा होऊन या ठिकाणी उपस्थित शेतकरी हे आयान साखर कारखान्यात जाऊन धडकले व तेथे उपस्थित असलेले मॅनेजिंग डायरेक्टर पद्माकर टापरे, शेतकी सहाय्यक अरविंद पाटील व साखर कारखान्याचे ऊस उत्पादक विभागाचे श्री माळी हे त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी श्री टापरे यांच्याशी बैठक घेऊन चर्चा केली, मात्र चर्चेत ठोस निर्णय होऊ शकला नाही. चर्चेमध्ये सन 2023-24 हंगामात आयान कारखान्याच्या वतीने उसाला 2850 रुपये भाव जाहीर करण्यात आला होता. मात्र शेतकऱ्यांना पैसे अदा करताना 2650 याप्रमाणे अदा करण्यात आले होते. उर्वरित पैसे नंतर देऊ असे सांगण्यात आले होते. त्या अनुषंगाने वेळोवेळी शेतकऱ्यांनी या संदर्भात मागणी लावून धरली होती. मात्र त्याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आले व शेवटी असे सांगण्यात आले की गेल्या वर्षी ऊस गाळप करताना 9.41 एकवेरी दाखवण्यात आली होती. तसेच 12% वाहतूक खर्च झाला होता. तसेच साखरेला भाव नाही असे सांगून FRC प्रमाणे 2650 रुपये दिले आहेत. त्यामुळे आता आम्ही देऊ शकत नसल्याचे अधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आले. तत्पूर्वी वेळोवेळी शेतकऱ्यांनी नंतर देण्यात येणाऱ्या पेमेंट संदर्भात अनेक वेळा लेखी आश्वासन असे सांगितले, मात्र आश्वासन देण्यात आले नाही. तसेच यावर्षी साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भात तळोदा तालुक्यातील प्रतापूर, रांजणी तसेच इतर काही गावात या अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या व शेतकऱ्यांना बैठकीतून आश्वासन देत पैसे देऊ असे सांगितले व ऊस देण्याचे आवाहन केले. मात्र वेळ मारली जात असल्याने शेतकरी चिडले आहेत.
प्रकाशा येथील बैठकीचे नेतृत्व करणारे नर्मदा बचाव आंदोलनाचे रामभाई पाटील यांनी सांगितले की तारीख 7 पासून आम्ही जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालय, पोलीस अधिकारी, प्रांत अधिकारी व जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत व तारीख 8 पासून कारखान्याच्या ठिकाणी थांबून त्या ठिकाणी बैठे आंदोलन करण्यात येईल व कुठलेही वाहन जे उसाने भरलेले असेल ते कारखान्यापर्यंत पोहोचू दिले जाणार नाही. अर्थात कारखाना पूर्णतः बंद पाडण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्याच्या वतीने देण्यात आला आहे.
तुम्ही शब्द बदलला.
अरे,
खोटं बोलताय तुम्ही.
मग?
मध्ये काम करतो आम्ही पण तुमच्या.
नाही, नाही, खोटं बोलताय.
नाही, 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 खोटं बोलताय दादा तुम्ही.
खोटं बोलताय आता. बोलू द्या. बोलू द्या, बोलू द्या. हे बघा, तुम्ही मॅनेजमेंट जेव्हा दाबले असतील, आम्ही कशाला दाबणार?
मग?
ऐकून घ्या, तुम्ही पेमेंट केलं, पहिली उचल म्हटला, हा शब्द हा शब्द एकदम.
पेपरात बातमी दिली तुम्ही. म्हणजे आम्ही शिकलेले राहून अशिक्षित होऊन गेलो.
केव्हा आमची?
या वर्षी तुम्हाला सांगताना पहिली नाही, दुसरी नाही, क्लिअर.
नाही, नाही, मागच्या वर्षी द्या पहिले तुम्ही आम्हाला.
या वर्षी मागचं क्लिअर करा काय ते.
मागच्या वर्षी द्या पहिले. हा. मग? मग?
आम्ही पण तुमच्यासाठी भांडलो.
नाही, काय?
साहेब, तुम्ही दर जाहीर करू नका, मॅनेजमेंटला बोलवा.
तुम्हाला काय त्यांना तुम्हाला अधिकार नाही ते. तुम्ही अधिकार वापरत नाही ना.
बंद करा आता.
काट्यावर जाऊ, आताच बारा बंद करा. हा.